चाळीस वर्षापूर्वी Kondi आलेलं रंगभूमीवर आणि आता पुन्हा अ, Kondi येतं आणि तुम्ही स्वतः हे नाटक तेव्हा पाहिलं, तेव्हा काय सांगाल?
चाळीस पन्नास वर्षापूर्वी Kondi नाटक आलं होतं, आणखी आता परत हे नाटक करावंसं वाटतं आहे. आणि त्याच्याही पूर्वी अनेक वर्ष ते लिहिलेलं होतं. सबंध जगभर हे नाटक अत्यंत प्रसिद्ध नाटक आहे. एनिमी ऑफ the people हे त्याचं ओरिजिनल नाव आहे. आणखी एकूण समाजाचा आरसाच हे नाटक दाखवतं. जरी राज्यकर्ते बदलले, परिस्थिती बदलली, तरी माणसाच्या स्वाभाविक जे वृत्ती आहेत त्या तशाच असतात, त्या चेंज होत नाही. आणि तरीसुद्धा सत्य हे कधी मरत नाही. सत्य अमर आहे, ते पराभूत झाल्यासारखं वाटतं. आणि सत्य जितकं अमर आहे तितकंच हे नाटकही अमर आहे. म्हणून प्रत्येक जमान्यात, प्रत्येक काळात, प्रत्येक तरुण वर्गाला हे नाटक सारखं परत परत करावंसं वाटतं. I N टीनं चाळीस वर्षापूर्वी या नाटकाचा प्रयोग केला होता आणि त्यावेळी बंगालचे ख्यातनाम दिग्दर्शक शंभू मित्र यांनी ते दिग्दर्शित केलं होतं आणि त्याची marathi संहिता हीच होती, अशोक चव्हाण यांनी केलेली मूळ बंगाली नाटकावरून. आणि त्यावेळीसुद्धा हे नाटक गाजलं होतं. हे नाटक त्यावेळी मी पाहिलं होतं, आजही माझ्या डोळ्यासमोर तो प्रयोग उभा आहे. विशेषतः त्यांच्या सभेचा जो लोकांची सभा घेतात त्यावेळीचा जो सीन आहे, त्यावेळीचं जे लाईटिंग आहे, त्यावेळीचा जो सबंध जमावाची प्रतिक्रिया आहे, ती सगळी आजही माझ्या डोळ्यासमोर आहे. आणखी हे सगळं पाहत असताना मला खूप आनंद झाला की आजच्या परिस्थितीचा आरसाच दाखवणारं हे नाटक आहे. लोकं बदलत आहेत परंतु परिस्थिती तीच आहे आणि तरीसुद्धा झुंज देण्याची, लढाई करण्याची आपली शक्ती कमी होत नाही, ती अधिकाधिक वाढावी ही जणू हे नाटक तुम्हाला सगळ्यांना चालना देईल. आणि मला वाटतं ह्या नाटकाचे प्रयोग जागोजाग ठिकठिकाणी व्हायला पाहिजेत आणि हे नाटकच मुळात इतकं बलशाली आहे, सशक्त आहे, समाजाला काहीतरी सांगणार आहे आणि थरारून टाकणारं नाटक आहे की प्रेक्षक ते बघतीलच पण नुसते बघून थांबणार नाही, तर त्यापासून एक वेगळी प्रेरणा घेतील. मी या सगळ्या तरुण युवकांना, जे कोणी लोक नाटक परत परत करतायत ते काहीतरी वेगळं करू पाहत आहेत आणि आज समाजाला जे आवश्यक आहे तेच कलेच्याद्वारे देऊ पाहत आहेत. मी त्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि त्यांना सु सुयश चिंतितो.